नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सत्तर रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे पासष्ट रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सातशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार आठशे अडतीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.